नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर घेऊन आलोय तुमच्यासमोर एक महत्त्वपूर्ण अशी बातमी. पहा, नुकतेच आपलं हे शालेय शैक्षणिक वर्ष सुरू होत आहे, 16 जून पासून सुरू झालेलं आहे, आपल्याला माहिती आहे. आता याच घडीवरती अत्यंत एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय शासनाने काल रात्री हा जाहीर केलेला आहे आणि नक्कीच तो आपल्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण असा ठरतो, कारण इथून पुढे जे चालणारी प्रक्रिया आहे अगदी या असणाऱ्या जीआरच्या माध्यमातून आपल्याला निष्पन्न होताना दिसते. काय आहे तर 1 ते 5 यासाठी मराठी व इंग्रजी माध्यमांच्या राज्य महामंडळाच्या शाळांमध्ये हिंदी भाषेच्या अनिवार्यतेबाबत एक निर्णय जाहीर केलेला आहे महाराष्ट्र शासनाने दिनांक 17 जून 2025 चा. संदर्भ काय आहे तर शालेय क्रीडा शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक दिलेला आहे आणि जो शासन शुद्धीपत्रक दिलेला आहे काय म्हटलं याच्यात, संदर्भाधीन शासन निर्णयातील अनुक्रमांक 3 येथील भाषाविषयक धोरण, म्हणजे शासनाने जे काही भाषाविषयक धोरण जाहीर केलेलं आहे या शीर्षकाखाली त्यांनी निष्पन्न काय केलंय तर राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024 नुसार यापुढे पहिली ते 5वी साठी मराठी ही प्रथम भाषा आणि इंग्रजी ही द्वितीय भाषा, म्हणजेच या पहिला प्रथम भाषा आणि द्वितीय भाषा यांना मान्यता तर आहेच आहे, याचा आपल्याला शासन निर्णयातून दिसतोय. शाळांमध्ये हिंदी ही तृतीय भाषा म्हणून अनिवार्य असेल हा पूर्वीचा निर्णय आणि त्याच्यामध्ये काय बदल केला आहे तो खाली आहे. अन्य माध्यमांच्या शाळांमध्ये इतर इयत्ता पहिली ते 5वी या माध्यमासाठी भाषा मराठी, इंग्रजी अशा हिंदी, मराठी आणि इंग्रजी या 3 भाषा अभ्यासल्या जातील. इयत्ता 6वी ते 10वी करिता भाषा धोरण हे राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण प्रमाणे. आता काय बदल केलेला आहे तो खाली निष्पन्न होतोय. आता याऐवजी आता काय बदल केला आहे तर राज्य अभ्यासक्रम आराखडा शिक्षण शालेय शिक्षण 2024 नुसार मराठी व इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये यापुढे इयत्ता पहिली ते 5वी साठी हिंदी ही सर्वसाधारणपणे तृतीय भाषा असेल असं म्हटलंय. पूर्वी जो अनिवार्य शब्द आहे तो आता बदलून तृतीय भाषा असेल, परंतु या विद्यार्थ्यांनी हिंदी या तृतीय भाषेऐवजी इतर भारतीय भाषांपैकी एक भाषा तृतीय भाषा म्हणून शिकण्याची इच्छा दर्शवल्यास त्या विद्यार्थ्यांना ती भाषा तृतीय भाषा म्हणून शिकण्यास मान्यता देण्यात येईल. तथापि हिंदी ऐवजी इतर भाषा ही तृतीय भाषा निवडण्यासाठी त्यांनी एक संख्या सांगितली आहे, साधारणतः किमान 20 इतकी असणं आवश्यक आहे. म्हणजे 20 विद्यार्थ्यांची संख्या ती भाषा शिकण्याची म्हणजे त्या थोडक्यात मागणी करणारी असली पाहिजे. साहजिकच त्यांना ती इतर हिंदी सोडून दुसरी भाषा मिळू शकते. हिंदी ऐवजी इतर तृतीय भाषा शिकण्याकरता उपरोक्त प्रमाणे विहित किमान 20 विद्यार्थ्यांनी इच्छुकता दर्शवल्या त्या भाषेच्या अध्यापनाकरता शिक्षक उपलब्ध करून दिला जाईल. म्हणजे हा नवीन प्रकारचा नियम त्याच्यामध्ये बदल केलेला दिसतोय. सदर भाषा ही ऑनलाईन पद्धतीने शिकवण्यात येईल असं देखील नमूद केलंय. सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये मराठी तर अनिवार्य आहेच आहे. या कार्यवाही संबंधीचे सर्व नियोजन कुणावरती सोपवलंय? आयुक्त शिक्षण, शिक्षण आयुक्त महाराष्ट्र यांच्यावरती. म्हणजे साधारणतः यातून एक गोष्ट निष्पन्न होते, जर तिसरी भाषा हिंदी नको असेल तर त्या हिंदीला जी पर्यायी भाषा असेल ती निवडण्यासाठी साधारणतः 20 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांची मागणी असणं अपेक्षित आहे. त्यासाठी शाळा आणि असणारे ते शिक्षक हे त्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहेत, त्या भाषेसाठी ती उपलब्धता करून देण्यासाठी. राज्य पुणे स्तरावरती तात्काळ करण्यात येईल आणि मराठी व इंग्रजी माध्यमांच्या शाळा व्यतिरिक्त अन्य माध्यमांच्या शाळांमध्ये सुद्धा इयत्ता पहिली ते पाचवी यासाठी मराठी, इंग्रजी आणि तिसरी भाषा हिंदी म्हणून मान्यता दिलेली आहे. आणि इयत्ता 6वी ते 10वी करिता भाषा धोरण हे राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण प्रमाणे असेल. पहा, महत्वपूर्ण असा हा शासन निर्णय आपल्याला दिसतोय, नुकताच काल जाहीर झालेला आहे. नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होत आहे, त्यामुळे हा एक महत्वपूर्ण शासन निर्णय आहे. आता इथून पुढे बघतोय आपण सोशल मीडियावरती या ना त्या वेगवेगळे गट तयार होताना पाहताय, काही याचं स्वागत करतायत, काही याच्या खंडन करतायत की तिसरी भाषा ही पूर्वी जी अनिवार्य हिंदी केली होती फक्त तो बदलून तिसरी भाषा याची नोंद केलेली आहे आणि ती अनिवार्य असल्यासारखीच आहे असं बऱ्याच जणांचं मत आहे. याच्या संदर्भात हा वादातीत मुद्दा ठरणार आहे. बघूयात पुढे अजून याच्यामध्ये काय प्रक्रिया घडतायत. त्यासाठी आपला जो यूट्यूब चॅनल आहे Infinity Spardha Pariksha Academy जरूर सबस्क्राईब करा. या चॅनलवरती महत्त्वपूर्ण माहिती अपडेट तुम्हाला दिली जाईल, त्यासाठी नक्कीच हा चॅनल तुमच्यासाठी उपयुक्त आणि मार्गदर्शक असा ठरेल. रजा घेतोय तुमची. Good bye and take care.